43.
4300 का? भावपट्टी आहे काय जी?
नाही ना भाऊ, दिली नाही.
चिठ्ठी नाही दिली? कोणत्या गावचे तुम्ही?
देवाळा.
देवाळा का? नाव काय म्हणले तुमचं?
नाव अंबादास लक्ष्मण सुरसे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक शेतकरी मित्रांनो 14 मार्च 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करू तर चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, आज सोयाबीनची भरपूर आवक आलेली आहे आणि हाराशी पण चालू होत आहे. त्या साईडला बघू शकता.
44 71 72 4501 11 12 15 16 17 18 19 20 21 21 4521.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4521 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला मामा या सोयाबीनला?
43.
4300 का? भावपट्टी आहे काय जी?
नाही ना भाऊ, दिली नाही.
चिठ्ठी नाही दिली? कोणत्या गावचे तुम्ही?
देवाळा.
देवाळा का? नाव काय म्हणले तुमचं?
नाव अंबादास लक्ष्मण सुरसे.
अंबादास लक्ष्मण सुरशे का?
सुरसे.
सोयाबीनची जात कोणती आहे?
हे काय 9305.
9305 आहे का सोयाबीनची जात? ठीक आहे, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव चालू आहे 4450 रुपयापासून ते 4521 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 4250 रुपयापासून ते 4350 रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 4550 असा आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 950 क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.